नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कायद्याचे ज्ञान समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवावे हा कायदेविषयक शिबिराचा मुख्य उद्देश. श्रीमती स्वानंदी वडगावकर. किशोरवयीन मुले मुली यांनी अनावधानाने झालेली चुका घरातील आई वडिलांना सांगितल्या तर आई वडील माफ करू शकतात, परंतु सदर चुकांचा दुसऱ्याने गैरफायदा घेतला तर त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. तसेच शालेय जीवनामध्ये आपले आदर्श कोण असले पाहिजे हे सर्वात महत्त्वाचे आहे. चांगले आदर्श ठेवून भावी वाटचाल केली तर भविष्य चांगले होऊ शकते, परंतु आदर्श चांगले नाही ठेवले तर येणारा काळ अंधकारमय होऊ शकतो, असे प्रतिपादन इंदापूर न्यायालयातील सहदिवानी न्यायाधीश श्रीमती स्वानंदी वडगावकर यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशान्वये तालुका विधी सेवा समिती इंदापूर व तालुका वकील संघ इंदापूर आणि भिगवण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कॉमन मिनिमम कार्यक्रमाअंतर्गत भिगवण येथील श्याम गार्डन मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या कायदेशीर शिबिरामध्ये भिगवण परिसरातील सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांसमोर अध्यक्षपदावरून बोलताना त्यांनी व्यक्त केले. सदर कायदेविषयक शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बारामती विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक आनंद भोईटे, भिगवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, इंदापूर न्यायालयीन ज्येष्ठ विधिज्ञ advocate Krishnaji Yadav, advocate Madhukar Tate, advocate Shivaji Nagare, advocate Jyoti Jagtap तसेच भिगवण परिसरातील सर्व शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इंदापूर वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव शेतोळे देशमुख यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वकील संघटनेचे सचिव ॲडव्होकेट असिफ बागवान यांनी केले व आभार ॲडव्होकेट पांडुरंग जगताप यांनी मानले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण, पुणे.